दर्शकांनो, आज पोळ्याचा उत्सव सर्वत्र आपण साजरा करीत आहोत. मात्र याच दिवशी amravati शहर काँग्रेस कमिटी, ग्रामीण काँग्रेस कमिटीच्या वतीने मालवण पुतळा कोसळल्या प्रकरणी या ठिकाणी महायुती सरकारचा घोषणा देत निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. पावसाचा दिवस, पावसाळा सुरू आहे आणि या दिवसात पाऊस मोठ्या दिवस मोठ्या संख्येने कोसळत आहेत. याच पावसात भिजत अनेक काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे शिवटेकडीवर दाखल होऊन मोठ्या प्रमाणात घोषणाबाजीसुद्धा करण्यात आली. या ठिकाणी महायुती सरकारच्या प्रतिमात्मक पोस्टरला जोडो मारो आंदोलनसुद्धा करण्यात आलं आहे. मालवणच्या प्रकरणात महायुती सरकारला या ठिकाणी महाविकास आघाडीने दोषी धरलेले आहेत. भ्रष्टाचार केल्याचा सुद्धा आरोप करण्यात आलेला आहे आणि घोषणाबाजी केल्यानंतर या ठिकाणी चौकशीची मागणी करण्यात आलेली आहे. माजी राज्यमंत्री yashomatithakur यांच्यासह अनेक काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी याच मालवणच्या पुतळा प्रकरणी घोषणाबाजी केलेली आहेत आणि मोठ्या तीव्र शब्दात आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. मालवण म्हणजेच याच मालवणच्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. या पुतळा कोसळल्या प्रकरणी maharashtra मध्ये महाविकास आघाडीच्या वतीने अनेक ठिकाणी मोठे आंदोलनसुद्धा सुरू आहेत आणि आज पुन्हा amravati शहरातील आपण पवित्र ठिकाणी पोहोचलेलो आहेत, म्हणजे शिवटेकडी व छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ पुन्हा महाविकास आघाडीच्या वतीने महायुती सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन रोहित खळेसोबत मी ajay_shrungare, पात्रा, city news, Amravati.
Maharashtra के गद्दारों को, मारो सालों को, maharashtra के गद्दारों को, मारो सालों को।
सरकारचा, अरे शिवद्रोह करणाऱ्या सरकारचा, छत्रपतींचा अपमान करणाऱ्या सरकारचा.
मालवण येथील शिवाजी महाराज पुतळा प्रकरणात पोळ्याच्या दिवशी पुन्हा काँग्रेस वतीने महायुती सरकार विरोधात जोरदार निषेध व्यक्त केला. भर पावसात शिवटेकडी गाठून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर महायुती सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. महायुती सरकारच्या तीनही मंत्र्यांच्या प्रतिकात्मक पोस्टरला चपलांनी बदलून नेत्यांनी या ठिकाणी नेवो मारबतच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी माजी राज्यमंत्री ॲडव्होकेट yashomatithakur सह अनेक पदाधिकाऱ्यांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या.
मालवण येथे घडलेल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा प्रकरणावर याआधी सर्वत्र महायुती सरकार विरोधात महाविकास वतीने जोरदार आंदोलन केले होते. पुतळा कोसळला प्रकरणाला महाविकास आघाडी नेत्यांनी महायुती सरकारला घेरल्याचे दिसून येत आहे. आता पुन्हा amravati शहरात महाविकास आघाडीने दोन सप्टेंबरला थेट शिवटेकडी गाठून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ महायुती सरकारचा निषेध व्यक्त करून आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या.
maharashtra के गद्दारों को, मारो सालों को।
maharashtra के गद्दारों को जूते मारो सालों को।
यावेळी महायुती सरकारमधील मुख्यमंत्री ekanathshinde, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिकात्मक पोस्टरला चपलांनी बदडून निषेध व्यक्त केला.
खोटी माफी मागणाऱ्या मोदीचा, खोटी माफी मागने वाले मोदी का.
आंदोलन दरम्यान महायुती सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
सरकारचा, अरे शिवद्रोह करणाऱ्या सरकारचा, छत्रपतींचा अपमान करणाऱ्या सरकारचा.
छत्रपतींचा अपमान maharashtra सहन करणार नाही. पंडित नेहरूंनी स्थापन केलेल्या प्रतापगडावर शाबूत आहे. जेथे नारळ पडत नाही तेथे शिवाजींचा पुतळा पडतो, अशी संतप्त प्रतिक्रिया काँग्रेस नेत्या माजी राज्यमंत्री ॲडव्होकेट yashomatithakur यांनी स्पष्ट केली.
छत्रपतींचा अपमान कोणी सहन करणार नाही. maharashtra द्रोह केलेल्यांना maharashtra माफ करणार नाही. छत्रपतींचा अपमान ज्या प्रकारे केलेला आहे, ज्या प्रकारे भ्रष्टाचार चालतोय हे आपल्याला सगळ्यांना कळतंय. हा भ्रष्टाचार महाराष्ट्राचं नुकसान करतोय आणि हे नुकसान maharashtra सहन करणार नाही. जे ज्यांना ज्यांना राजकारण करायचं आहे, कशा प्रकारे करायचं आहे तुम्ही बघताय. पंडित जवाहरलाल नेहरूंनी बसवलेला, उद्घाटन केलेला पुतळा अजूनही प्रतापगडामध्ये साबूत आहे. जिथं नारळ पडत नाही तिथं अख्खा छत्रपतींचा पुतळा पडतो. चाळीस टक्क्याचं कमिशन हे सरकार घेतं. शिंदे सरकार, फडणवीस सरकार, काय ईडी सरकार, काय म्हणायचं म्हणा, त्यांना माफी नाही.
यासोबतच अनेक काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया स्पष्ट केल्या.
आज महाराष्ट्राची अस्मिता, शिवाजी महाराजांचा केलेला अपमान, जे काही घटना घडली ती इतकी निंदनीय आहे की संतापाची लाट या महाराष्ट्रात आलेली आहे. या संतापाची लाट या पावसात अमरावतीकरांची, amravati जिल्ह्यातील जनतेची नजरेसमोर येत आहे. निश्चितपणे राष्ट्रप निश्चितपणे शिवाजी महाराजांच्या झालेल्या या अपमानाचा बदला ही महाराष्ट्राची जनता चुकल्याशिवाय राहणार नाही, याबद्दल कोणाच्याही मनात शंका नाही. आम्ही या चाळीस टक्क्यांचा भ्रष्टाचार करणारा सरकारचा आज निषेध केला आणि जोडोमार आंदोलन सुद्धा केला.
यांच्या भ्रष्टाचारी टक्केमुरी टक्के घेण्याच्या भानगडीत टक्केवारीमुळे जो महाराजांचा पुतळा जो कोसळला, म्हणजे या शिंदे सरकारला लाज वाटायला पाहिजे की कायच्यात पैसे खायचे. म्हणजे यांनी पूर्ण maharashtra बर्बाद केला आहे. ज्या महाराजांच्या नावानं maharashtra चालतो, जे महाराज आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे, त्यांच्या पुतळ्यामध्येही भ्रष्टाचार करतात, म्हणजे किती नालायक लोक आहे. या नालायक लोकांना आज आम्ही इथं जोडे मारो आंदोलन केलेलं आहे.
देव छत्रपती शिवाजी महाराज आज यांचा फार मोठा अपमान महाराष्ट्रामध्ये अपमानच आप त्यांचाच नाही तर प्रत्येक नागरिकाचा हा अपमान झालेला आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक जनप्रतिनिधीचा हा अपमान केलेला आहे त्यांनी. हे ख खोके सरकार आहे. हे भ्रष्टाचारी सरकार आहे. या सरकारचा आम्ही आज इथे जोडोमारो आंदोलन इथे केलेलं आहे. या सरकारचा आम्ही निषेध करतो आहे. बघतो तुम्ही आत्तापर्यंत maharashtra मध्ये कुठेच काहीच आत्तापर्यंत एकही पुतळा असा पडलेला नाही आणि छत्रपती शिवाजींचा मा पुतळा हा आठ महिन्यामध्ये आठ महिन्यांमध्ये त्यांनी चांगलं आठ महिन्याआधी त्यांनी पूजन केलं होतं आणि आठ महिन्याआधी आता तरी तुम्हाला दिसेल दिसलं का आतापर्यंत तरी कुठला तरी पुतळा असा कोसळलेला आहे म्हणून हा सर्व जनतेचा अपमान आहे, हा प्रत्येक नागरिकाचा अपमान आहे, म्हणून ह्या सरकारचा आम्ही निषेध करतो.
महाराष्ट्राचे दैवत, पूर्ण भारताचे दैवत शिवाजी महाराजांचा जो पुतळा कोसळला, या म्हणजे यांचा भ्रष्टाचार कोणत्या लेवलपर्यंत गेला, म्हणजे राम मंदिर असो तिच्यात भ्रष्टाचार, विमानतळ असो तिच्यात भ्रष्टाचार, विधानभवन असो तिच्यात भ्रष्टाचार आणि या महाराष्ट्राचे दैवत शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात पण यांनी राजकारण करून टक्केवारी सरकारने भ्रष्टाचाराचा एक प्रूफ दिलेला आहे. येणाऱ्या काळात भारत महाराष्ट्राची जनता, भारताची जनता त्यांना त्यांची लायकी दाखवून देईल आणि भ्रष्ट सरकार काय आहे याचं त्यांना जाणीव करून देईल. आणि येणाऱ्या काळात जर त्यांनी दोषींवरती पूर्ण कारवाई केली नाही तर युथ काँग्रेस पूर्ण महाराष्ट्रभर amravati जिल्ह्यात रस्त्यावर उतरून आंदोलन करेल.
छत्रपती शिवरायांचा पुतळा बसवणार त्या ठिकाणी त्यांनी एक भूमिपूजन पण आयोजित केलं होतं, त्याचंसुद्धा काय झालं हा अमरावतीकरांना पडलेला प्रश्न आहे. आणि खऱ्या अर्थानं हेच छत्रपती शिवरायाची अवहेलना या amravati शहरात पण सुद्धा या सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांकडून होत आहे. याचा आम्ही सर्वप्रथम amravati शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो आणि या लोकांना यापुढे कोणीही थारा देऊ नये. केवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने हे लोक राजकारण करण्याचा प्रयत्न करतात, अशा प्रवृत्तीचा आम्ही सगळेजण या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाचा फक्त आणि फक्त मतं मागण्यासाठी आणि छद्मी राष्ट्रवाद, छद्मी हिंदूवाद हे लोकांमध्ये दाखवण्यासाठी त्याचा फक्त उपयोग युती सरकार घेते आहे, भारतीय जनता पार्टी सरकार घेते आहे. आणि एवढं झाल्यानंतर सुद्धा त्याच्यावर कार्य कारवाई करायची सोडून अजूनही जयदीप आपटे अजूनही फरार आहे, पण त्यांना धरायचे सोडून फक्त निवडणुका समोर आहे डोळ्यापुढे ठेवून मगरीचे अश्रू ढाळून माफी मागण्यात येत आहे. मला एक सांगा, करोडो रुपयाचा भ्रष्टाचार अपहार झाला, कुणाच्या सांगण्याहून ते टेंडर त्यांना अनुभवहीन एका जयदीप आपटेंना देण्यात आलं? त्यांच्याकडे दोन फुटं अडीच फुटाच्या वरचा अनुभव नव्हता. त्यातल्या त्या त्या प्रत्येकाची एक मोठी चौकशी व्हायला पाहिजे. तुम्ही लहान सहान गोष्टीवर सी बी आय चौकशी लावता, ई डीची चौकशी लावता, एवढा मोठा विषय झाला असताना सुद्धा सी बी आयची आणि ई डीची चौकशी का लागत नाही? त्याच्यामागे कुणाच्या सांगण्यावरून हे टेंडर देण्यात आलं आणि हे टेंडर नवख्या व्यक्तीला कोणत्या पद्धतीनं टेंडर काढून देण्यात आलं, याच्यात कोणता खिसे ओले करण्यात आले, कोणत्या लोकांचा याचा डायरेक्ट सहभाग आहे, इनडायरेक्ट सहभाग आहे, या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राच्या जनतेसमोर यायला पाहिजे. आणि जर का तुम्ही हे करत नसाल तर याचा सरळ सरळ अर्थ आहे की तुम्ही महाराजांना मानत नाही, फक्त आणि फक्त राजकारण करण्यासाठी, फक्त आणि फक्त मते मागण्यासाठी तुम्ही महाराजांच्या नावाचा गैरवापर करत आहात.
यावेळी युवक काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी सुद्धा महायुती सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
छत्रपती का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, छत्रपती का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. या भ्रष्टाचारी सरकारचा निषेध असो, या भ्रष्टाचारी सरकारचा निषेध
आंदोलन दरम्यान माजी राज्यमंत्री आमदार ॲडव्होकेट yashomatithakur, माजी राज्यमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, शिवसेना नेत्या प्रीती बंड, काँग्रेस शहराध्यक्ष बबलू शेखावत, माजी महापौर विलास इंगोले, प्रदेश पदाधिकारी भैया पवार, समाजसेवक नितीन कदम, महिला काँग्रेस अध्यक्षा जयश्री वानखडे, युवक काँग्रेसचे nileshguhe, वैभव देशमुख, नितीन काळे, पंकज मेश्रामसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.